खरंच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे की इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हप्ती उसलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्कार असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाही आहेत ह्या तीन हो ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला काय हो ते एका जागेवर बसली होती आणि हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवले आमका बनवले तुम्ही बनवले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणाने मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले त्यांचे शिड्यार येणं आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेली आहेत कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या आरोपीने तो सापडत कसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी कोणी चोऱ्या करायचे चोट्टे हे हेमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे ही धनंजय मुंडे टोळी त्यांच्यावरती हो आली गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा खंडणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्या व्हिडिओ मध्ये पोलीस अधिकारी सुद्धा दिसतात पाटील नावाचा पोलीस अधिकारी आणि कोणतरी त्यांना परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक पोलीस अधिकारी त्यांना देत होतो हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होती एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचा यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ व्हायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खांडाने पण मागितल्या तरी आमचं कुणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं जा मुळा जाळा सकट उकलून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे चा मुख्यमंत्र्यांना आता याच्यातला कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस यातला एक ब्याप आरोप ना राज्यात बंद पाडून टाकणार आहे हो भली नाहीत कसं अरे सरकार ना त्यांच्या काय कळत नाही का आता मला एक बरं तुम्ही म्हणताय कोण ते सरमाडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं एवढे एवढं प्रॉपर्टी जितके दोन तर कनिंग भरते बा पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच लिहायची शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही सध्या तरी वाटत एसआयडी सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हे करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआय असेल किंवा त्यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय मागती आता मीडियात येतोय तुम्ही म्हणलं मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला सजा मग काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्ट महिनार साडे तेराच पत्र येतरी मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट ऐक बदिर होते माणूस कोटी म्हणलं की झापायची ती इकडे आणि त्याची कुटी ना प्रॉपर्टी सापडती कोटीनी नि कुठे धुळून काढ पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर आहेत बरं का यांनी पैशाच्या माझा मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे काही लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडं जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरीमधूनच खंड इथल्या आणि खुनातल्या आरोपी एक एकही एक एक सुट्टा कामा नाही तीनशे दोन लावा नंबर एकचा आरोपी का कोण त्याला करा कारण खून करणाऱ्यापेक्षा पेक्षा खंडने मागणारा पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा रुपये शंभर जणांची टोळी मुठी नाही लाभडते टोळी ही मग तर जेअरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणले एकही एक आरोपी सुटू देणार नाही आम्ही अमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय आहे आता भारतात ऍडमिशन आहेत त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहेत मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं नसता आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहे सामूहिकच होत आणि बी पण आता फक्त एक शब्द आहे ज्याला बसाय त्याला मनाने बसाय जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्यांचा जर उपोषणाला बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही घरच्याचा विरोध पात आणि काय केल भूक लागत खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिकच थोडं मीच माघार घेतली काय गा मला भूक लागत देवा दुसरं काही सांगा तुम्ही पण ते मला दमत नाही निघायचं त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलं

त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो ते काही करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो चुकलं